नमस्कार. आजच्या दिवसातला दुसरा सामना रायगड विरुद्ध कोल्हापूर. या निर्णायक सामन्यात अ, रायगडने अ, टॉस जिंकून पहिल्यांदा फिल्डिंग करायचा डिसिजन घेतला. कोल्हापूरकडून फलंदाजीसाठी आलेल्या अ, अंकित बावणे आणि सिद्धेश अ, यांनी अ, चांगली सुरुवात केली, पण अ, त्यांना जास्त मोठी पार्टनरशिप करता आली नाही. त्या अडतीस रनावर पहिली विकेट गेली त्यांची. त्यानंतर काही कालांतराने कोल्हापूरच्या विकेट जात राहिल्या, परंतु अंकित बावणे त्याची विकेट टिकवून खेळत होता. त्याने कोल्हापूर संघासाठी सर्वाधिक सत्तावन्न धावा केल्या. त्याचसोबत त्याला सिद्धार्थने एकतीस धावांची अ, साथ दिली. त्यानंतर बॅटिंगसाठी आलेल्या आनंद ठेंगेने शेवटच्या दोन ओव्हरमध्ये दोन फोर आणि तीन सिक्स मारत सहा बॉल सव्वीस रन्स केले आणि संघाची धावसंख्या एकशे चौसष्टपर्यंत घेऊन गेला. रायगड संघाकडून उत्कृष्ट गोलंदाजी करत निखिलने सर्वाधिक तीन विकेट्स घेतल्या आणि त्यानंतर तनयने दोन विकेट्स घेतल्या. त्यानंतर रायगडकडून ओपनिंगसाठी आलेल्या विकी आणि सिद्धेशने शहात्तर धावांची जबरदस्त ओपनिंग पार्टनरशिप केली. दुसऱ्या षटकामध्ये अ, त्यांची रन्स काढताना जोरदार धडक झाली, पण सुदैवाने कोणाला लागलं नाही. पण त्यानंतर मात्र अ, विकीने जबरदस्त बॅटिंग करत चौऱ्याहत्तर धावांची खेळी केली आणि सामना एकतर्फी आपल्या संघाच्या बाजूने झुकवला. त्याचप्रमाणे नीरज जोशीने सदतीस रन करत त्याला चांगलीच अ, साथ दिली. कोल्हापूरकडून तशी गोलंदाजी अ, निराशाजनक झाली आणि या निर्णायक सामन्यात अ, रायगडने कोल्हापूरवर सहा विकेट्स राखून विजय मिळवला. आता Raigad Royals उद्या पुणेरी बाप्पासोबत क्वालिफायर खेळेल आणि हा सामना देखील अत्यंत चुरशीचा होईल अशी आशा आहे. अशाच अपडेटसाठी LiveCastला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अ, विकी, सगळ्यात पहिलं तर रनआउट होता होता वाचलास आणि इंजुरी झाली, पण त्यानंतर अ, तू खूप छान खेळी केलीस. अ, तर काय माइंडमध्ये काय चालू होतं नक्की?
नाही, मी जसं म्हणलं की त्या सिच्युएशनला पण जर का मी आऊट नाही झालो, म्हणजे असं माझ्यासाठी एक डेस्टिनी होती ती, की माझ्यासाठी लिहिलं होतं आजची इनिंग की मी हे करणार आणि मी हे करू शकतो. तर मी स्व त्यावेळेसला फक्त स्वतःला बॅक केला की जरी मला थोडा दुखतंय किंवा थोडा पेन होतोय किंवा थोडा माझा डोकं दुखतंय, तर मला हे कळलं की जर का मी आता फाईट करून पुश केला स्वतःला तर ही मॅच मी नक्की जिंकू शकतो आणि मी तेच करायचा प्रयत्न केला आणि लकीली मी आज मॅच जिंकलो. त्यासाठी मी खूप अ, खुश आहे.
तुझ्या एकूण एम पी एल करिअरमध्ये या इनिंगला किंवा या नॉकला कुठे रँक करशील?
नाही, पहिल्या नंबरवर, कारण की सगळ्यात इम्पॉर्टंट क्रुशल मॅच होती, Eliminator होती. आम्ही दोन वर्षानंतर फर्स्ट टाईम क्वालिफाय झालो होतो आणि या क्रुशल मॅचमध्ये अशी क्रुशल इनिंग खेळणं माझ्यासाठी सगळ्यात नंबर वन असेल आणि मी असं होप करतो की असे पुढे पण मी इनिंग्स नक्की खेळणार.
आज टीमकडून सुद्धा ऑलराऊंड परफॉर्मन्स बघायला मिळाला. काय स्ट्रॅटजी होती का ह्या मॅचसाठी स्पेशल?
अशी स्पेशल काही स्ट्रॅटजी नव्हती. आम्ही आमच्या स्ट्रेंथवर खेळत असतो आणि आमची आमची आम्ही जी आम्हाला वाटतं की आमची ही स्ट्रेंथ आहे त्याला आम्ही नम- नेहमी बॅक करतो. आमची बॉलिंग असेल किंवा आमची टॉप ऑर्डर बॅटिंग असेल, सगळ्यांना आपला आपला जॉब खूप चांगला माहिती आहे आणि सगळे आपल्या आपल्या कामावर डिसिप्लिन राहतात आणि त्या तोच आमचा सक्सेसचा मोटो आहे.
विकी, नीरज खेळत होता किंवा तू खेळत होता तेव्हा वाटत होतं की मॅच अठरा ओव्हरला संपू शकते, पण ही काय शेवटच्या ओव्हरी गेलं थोडं पॅनिक झालं, काय सांगशील याबद्दल? मॅच आधी संपू शकली असती एक ओव्हर आधी.
नक्कीच, आणि या गोष्टीला मी डिसअपॉइंटेड पण आहे स्वतःवर, कारण की मी खूप खराब शॉट खेळून आउट झालो त्यावेळेसला. त्यावेळेसला काही गरज नव्हती त्या शॉट खेळायची आणि मी खूप कॅज्युअल शॉट खेळलो आणि आउट झालो. आणि अशा मोमेंटला आउट झालो जिथे टीम फसू पण शकले असते. जर का थोडे रन्स वर खाली झाले असते तर मे बी डिफरन्स स्टोरी झाली असती आज मॅचनंतर. तर ऑब्व्हियसली मी थोडा स्वतः स्वतः पण डिसअपॉइंटेड होतो, पण आमच्याकडे एवढी डीप बॅटिंग होती की मला विश्वास होता की आम्ही काही ना काही करून तर ही मॅच आरामात जिंकणार. तर असा कधी मला पॅनिक किंवा स्ट्रेस वाटला नाही ड्रेसिंग रूममध्ये.
अ, विकी, ह्या सीझनपासून तू ओपनिंग पण चालू केली. अ, काय चेंज होता स्ट्रॅटर्जी त्या मूवनी आणि काय इम्पॅक्ट पडला?
आमचं सिम्पल होतं की वीर आमचा चांगल्या टचमध्ये आहे, तर त्यासमोर कोणीतरी असावा जो पॉवर प्लेचा यूज करावा आणि बॉलर्सला अंडर प्रेशर द्यावा. तर माझं हेच रोल आहे की मी जाऊन आपले थोडे शॉट्सला बॅक करतो आणि एक्सप्रेसिव्ह क्रिकेट खेळतो. तिथे कधी रन्स येतात, कधी येत पण नाही. पण सिम्पल स्ट्रॅटजी की मी जाऊन फक्त चांगले शॉट्सला बॅक करतो, स्वतःला बॅक करून पॉवर प्लेचा यूज करायचा ट्राय करतो, तोपर्यंत सिद्धेश वीर आपला बेसिक क्रिकेट खेळू शकतो.
Raigad Royals क्वालिफायर टूमध्ये पोहोचलेली आहे, तर रायगड रॉयल्सच्या चाहत्यांसाठी काय सांगशील?
असंच सपोर्ट करत राहा, असंच आम्हाला प्रेम करत राहा. आम्ही नक्की आमचं हंड्रेड पर्सेंट देऊ नेक्स्ट मॅच जिंकायला आणि मी फायनल पण जिंकायला. तर असंच सपोर्ट करत राहा, असंच प्रेम देत राहा. आम्ही आम्ही नेहमी शंभर टक्के देणार आम्ही आम आमच्या फील्डवरती.
हवा तसा रिझल्ट नाही झाला आज, पण या सीझनबद्दल काय टेकअवेज आहेत as a team, as a player?
I think खूप ऑन अँड ऑफ सीझन होता टस्करसाठी स्पेशली, कारण फर्स्ट मॅच जिंकल्यानंतर अ, दोन अपसेट झाले आम्हाला, कारण क्लोज गेम होते. I think ते दोन मॅच ज्या होत्या त्या जिंकण्यासारख्या मॅच होत्या आणि I think अशा टुर्नामेंटमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं की आपण टॉप टूसाठी एम केलं पाहिजे. तर अ, आमचं I think ते मिस आउट झालं, बट अदरवाईज पॉझिटिव्ह खूप आहे. I start with the batting. I think Sachin Das Sachin Sachin दसची batting टुर्नामेंटमध्ये, बॉलिंगमध्ये आत्मन पोरे, रजनीश गुरबानीचा पहिला सीझन होता, सो त्यांनी पण सॉलिड एफर्ट केला. सो पॉझिटिव्ह भरपूर आहे, but I think end of the day result जे आम्हाला पाहिजे होते ते आले नाही आणि अ, आम्ही अ, दोन वर्षापासून चांगलं करतोय. सो I think हे वर्ष होतं जे मला वाटलं की we will go all the way and win the championship, but ते नाही झालं. I think because eliminators असे असतात की एखादी मॅच वर खाली होऊ शकते आणि so that is why I said की टॉप टूसाठी एम करणं खूप महत्त्वाचं असतं.
अ, अंकित, अ, तू खूप छान बॅटिंग केलीस, अ, तुझी हाफ सेंचुरी झाली, पण तू जास्त सेलिब्रेट नाही केलंस, तर अ, डोक्यात काय विचार चालू होते त्यावेळेस?
अ, डोक्यात हेच होतं की यार, माझ्या डोक्यात होतं की मला वन फिफ्टी फाईव्ह वन सिक्स्टीपर्यंत पोहोचायचं आहे. Fifty milestone sir I think एवढे काही फरक पडत नाही आणि ज्या प्रकारे आमची टीम ज्या सिच्युएशनला होती, सो माझ्या डोक्यात तेच होतं की इथून आम्ही वन फिफ्टी वन फिफ्टी फायला पोहोचलं पाहिजे. बट जे आमच्या लास्टला फ्लरिश झाली, I think one sixty five was a fantastic score on this pitch. जर आम्ही आमचे चान्सेस घेतले असते आणि चांगली बॉलिंग टाकली, चांगली फिल्डिंग केली असती, तर डेफिनेटली I think खूप चांगला स्कोर होता.
आणि अ, या मॅचचा टर्निंग पॉईंट काय होता? किती असं तुम्हाला वाटलं की आता मॅच इथून निसटली आपल्या हातातून?
अ, तसं नाही सांगता येत यार, शेवटपर्यंत तू बघितलं यार, ते शेवटी पण दोन तीन रन काढायला पण you know panic होतं, कारण अशा नॉकआउट गेम्समध्ये की कितीही टोटल असला तरी कोणी कम्फर्टेबली ते नाही करू शकत. इवन दो आता दिसायला दोन तीन रन दिसतात, पण त्यासाठी एक शॉट मारावा लागतो आणि अ, त्याच्यामध्ये कसं की एक चान्स असतो. आता तू बघितलं की शेवटच्या दोन बॉलपर्यंत मॅच गेली. सो मी तेच म्हटलं की ते इनिशियली जर आमचा पॉवर प्लेमध्ये एक दोन विकेट गेले असताना तर त्यांना खूप टफ झालं असतं चेस करायला.